नमस्कार मित्रांनो, आपल्या batmi tumchya kamachi या चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री विश्वकर्मा शिलाई मशीन नोंदणीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना घरबसल्या रोजगाराचे साधन मिळावे या उद्देशाने सरकारने जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांकडून कोणत्याही प्रकारचे शुल्क मागितले जात नाही. मित्रांनो, या योजनेसाठी मोफत प्रशिक्षणही दिले जाते. लाभार्थ्यांना रुपये पाचशे प्रतिदिवस दिले जातात. प्रशिक्षणात कौशल्य प्राप्त करणाऱ्यांना यासंबंधीचे प्रमाणपत्र देखील दिले जाते. या योजनेद्वारे प्रशिक्षण केंद्रात लाभार्थ्यांना संबंधित कामाचे प्रशिक्षण दिले जाते. जे लाभार्थी प्रशिक्षणात कौशल्य आत्मसात करतात त्यांच्यासाठी पंधरा हजार रुपयांची प्रोत्साहनपर रक्कम त्यांच्या बँक खात्यांमध्ये सरकारकडून उपलब्ध करून दिली जाते, जेणेकरून त्यांना शिलाई मशीन खरेदी करता येईल. पी एम विश्वकर्मा शिलाई मशीन योजना मिळवण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो, या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा? यासाठी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करा हा पर्याय निवडा. त्यानंतर अर्जात सर्व आवश्यक माहिती भरा आणि कागदपत्रे भरावीत. मित्रांनो, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहेत ते आता आपण पाहूया. ओळखपत्र म्हणून तुम्ही आधार कार्ड, मतदान ओळखपत्र यापैकी देऊ शकता. याचबरोबर उत्पन्नाचा दाखला, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank account number, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, विधवा प्रमाणपत्र जर लागू असेल तर, विकलांगता प्रमाणपत्र जर अर्जदार विकलांग असेल तर. या माहितीची पूर्तता केल्यानंतर अर्ज दाखल करावा. त्यानंतर काही दिवसांमध्ये तुमचा अर्ज मंजूर होईल. यानंतर तुमचे विश्वकर्मा म्हणून नोंदणी केली जाईल. नोंदणीनंतर तुम्हाला पाच ते पंधरा दिवसांचे मोफत प्रशिक्षण आणि त्या दरम्यान रोज पाचशे रुपये भत्ता मिळेल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी पंधरा हजार रुपये मिळतील. तसेच तुम्हाला दोन ते तीन लाखपर्यंतची कर्ज सुविधाही मिळू शकते. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पी एम विश्वकर्मा शिलाई मशीन योजनेत नोंदणी करून याचा लाभ घेऊ शकता. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या महिलांना स्वयंरोजगार आणि आर्थिक स्थिरता मिळवण्यास मदत करते. जर आपण इच्छुक असाल तर लवकरात लवकर या योजनेचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.